शॉक लागून दोन्ही आत गेले तरी पठ्याने मिळवले एमपीएससी परीक्षेत यश नांदेड शहरापासून जवळच असणाऱ्या सिडखोडको भागातील गुरुवार बाजार परिसरात राहणाऱ्या वैभवच्या यशाचे जिल्हाभरात कौतुक होत आहे याचे कारण देखील प्रेरणादायी असेच आहे दहावीत असताना वैभव पतंग उडवत होता त्यावेळी शॉक लागल्याने त्याचे दोन्ही आत निकामी झाले मात्र आलेल्या परिस्थितीशी न डगमगता झुंजरत वैभवने पॅन लिहिण्याची कला शिकून घेतली आणि आता थेट महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवला आहे आता मात्र वैभव शिवकुमार पैतवारच्या यशाच्या जिल्हाभरात कौतुक होत आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अंतर्गत घेतलेल्या परीक्षेत महसूल सहाय्यक या पदासाठी त्याची निवड झाली आहे आज वैभवच्या या जिद्दीच्या प्रवासाचे संपूर्ण नांदेड मध्ये कौतुक होत आहे तो एक केवळ स्वतःसाठी नव्हे तर हजारो तरुणांसाठी एक प्रेरणा बनला आहे दोन हजार आठ मध्ये मला शॉक लागला होता आणि दोन्ही हात निकामी झाले होते त्यानंतर माझा तीन वर्षासाठी प्रवास थांबला होता त्या प्रवासामध्ये मी मला लिहिण्यापासून खाण्यापर्यंत बऱ्याच गोष्टीचा त्रास होत होता त्यावर त्याच्यावर काम केलं आणि मात तिथे आणि प्रॅक्टिस चालू केली त्याच्यात सक्सेस झालं दोन हजार बारामध्ये मी दहावीची येथे एक्झाम दिली एक्झाम दिल्यानंतर मला बऱ्याच अडचणी येत होत्या की जॉबसंदर्भात पण होत्या जॉब बाहेर करायचे होती प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि घरात भरपूर सपोर्ट होता आम्हाला दोन छोटे भाऊ वगैरे आणि मोठ्या बहिणी बहिणींचा सगळ्यांचा सपोर्ट होता त्यानंतर मी माझं बारावीचा आणि ग्रॅज्युएशनचं शिक्षण वसुधर्मा या कॉलेजमध्ये केलं आणि माझं मास्टरचं शिक्षण मी विद्यापीठात केलं तिथं देखील माझं दोन हजार एकवीसमध्ये मास्टर शिक्षण पूर्ण सेटमेंट झालं एकवीसमध्ये माझं आणि कोविडच्या काळामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये मी इंटरव्ह्यू पण प्लॅन केले होते पण डिसेबल असल्यामुळे बऱ्याच अडचणी येत होत्या मग मी एम पी एसीकडे वळ वळण्यासाठी पुढचा प्रवास हे केला सुरू केला आणि जळगाव यातिसम म्हणजे यशवेंद्र सरांनी मला मार्गदर्शन केलं आणखी सरांनी मार्गदर्शन केलं त्या त्यामुळे कदाचित मी आज या दोन हजार तेवीसची गटकर शा गटची परीक्षा पास होऊ शकतो आणि मी पुढील तास होऊ शकते त्यासाठी कधी पूर्ण प्रयत्न करतो